हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज मी सकाळची सुरुवात रांगोळी काढण्यापासून केली होती, कारण की रांगोळी काढल्याने आपल्यालाही प्रसन्न होतं आणि येणाऱ्या जाणाऱ्याला पण प्रसन्न वाटतं. म्हणून मी रोज रांगोळी काढते आणि सर्वांनी छोटी का होणार पण रोज रांगोळी काढलीच पाहिजे, कारण की रांगोळी काढल्यानंतर आपल्या घरासमोर रांगोळी दिसली तर येणाऱ्याला पण छान वाटतं आणि घरात प्रवेश करताना पण एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात येते. त्याच्यामुळे रोज रांगोळी काढायची आणि नंतर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं, कारण की रांगोळी ही व्हाईट कधीच ठेवू नये, थोडं का होत नाही पण हळदी कुंकू टाकायचं. अशी माझी आजची रांगोळी आहे. त्याच्यानंतर मी उंबरठ्याला हळदीचं लेपन करते. आज गुरुवार होता त्याच्यामुळे हळदीचं लेपन पण करून घेतलं आणि दारामध्ये मी अशी रोज फुले ठेवते आणि मग हळदीचं लेपन केलं. त्याच्यानंतर गजानन महाराजांच्या मूर्तीला अभिषेक केला. आज सकाळी लवकर पूजा झाली त्याच्यामुळे अभिषेक शांततेत करता आला, कारण की रोजची खूप धावपळी घाई होती, पण आज गुरुवार असल्यामुळे मग त्याच्यामुळे मी पण आज हळूहळू सगळे देवपूजा सगळे करून घेतली. त्याच्यानंतर मग देव पण उजळायचे होते, देव पण उजळून घेतले आणि दुधाने आणि पाण्याने असा अभिषेक करून घेतला. रोज नाही जमत एवढा अभिषेक करायला, पण मग गुरुवार असला की करते मी. त्याच्यानंतर मग काही फुलं होती, फुलं वाहिली तर मूर्ती अशी छान दिसत होती. अभिषेक करताना पण त्या मूर्तीला एकटक बघावं असं वाटत होतं, कारण ते डोळे ते खूप सुंदर दिसत होते मूर्तीचे. नंतर अभिषेक करून घेतल्यानंतर मग देवघरामध्ये जेव्हा मग गजानन महाराजांची मूर्ती ठेवली ती खूप प्रसन्न दिसत होती. नंतर आरती करून घेतली. त्याच्यानंतर सर्व देव पण छान दिसत होते, कारण की देव जेव्हा आपण उजळवतो तेव्हा खूप मस्त दिसतात. आता सध्या माझं देवघर खूप छोटं आहे, मला देवघर घ्यायचं आहे, पण घरामधले काही फर्निचरची कामं बाकी असल्यामुळे म्हणून मी देवघर सध्या घेत नाही, पण घेईल लवकरच. तर अशी आपली आजची पूजा होती. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय. आज.